आज आहे बुधवार आणि भाजीला घरात खरंच काही नव्हतं. मग मसुरीची डाळ बनवायचा मी विचार केला. भेंडी आहे, कोबी आहे. भेंडी मी दिली होती 2 दिवसापूर्वी आणि कोबी तो खात नाही. मग त्याला विचारलं मसुरीची डाळ बनवू का, तर बनव म्हटला, कारण त्याला डाळी खूप आवडतात. आणि मग इथं लोखंडी तव्यामध्ये लसूण, कांदा, कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकून तळून घेतला आणि मसुरीची डाळ धुवून टाकली. तर मसुरीच्या डाळीमध्ये पण पिवळा आणि लाल दोन प्रकार येतात. तर हे लाल आहे, आम्ही लालच वापरतो कारण तुरीची आपल्याकडे पिवळी असते. तर छान अशी इथं भाजी बनवून घेतली. त्याला कढीपत्ता आवडत नाही, पण टिफिन भरताना कढीपत्ता काढून भरावा लागेल मला. आणि जास्त तिखट पण बनवली नाही मी, मिठा आणि थोडंसंच तिखट टाकून, कारण सम्राट ही खातो. आणि आज वेनसडे असल्यामुळं आज हाऊस ड्रेस असतो आणि त्याला आहे लाल हाऊस. ए चूचू चूचू चूचू, इधर देखो, चूचू इधर देखो. हा कड दाखव, कड हातातलं. आ गंध दाखवा, गंध. हा हा. तो दररोजच रांगोळीकडे येतो आणि मन लावून बघतो आणि मन लावून बघितल्यानंतर आईला लक्ष ठेवून काय करतो तुम्ही पुढे बघा. मी एवढे कष्टाने त्याला <laughs> खेळवत खेळवत देवपूजा हे करते आणि मस्त अशी त्याने रांगोळी कधीपासून टाकली की मी थोड्या वेळानंतर बघितलं. मेन म्हणजे रांगोळी पुसताना ना तो मला कधीच सापडत नाही. मी लक्षच ठेवते तरी पण तो डोळं चुकून ना काम करतोच. आणि हे भावाच्या लग्नात बालुशाही बनवली होती जेवणामध्ये, तर तेच मी येताना घेऊन आले होते शिदोरी म्हणून आईनं दिलेली. तर त्यातली एकच शेवटची बालुशाही उरली होती, ते मी खाल्ले कारण खूप भूक लागली होती मला. आणि रात्री तर आम्ही थोडं शेवायाचं उपीटच खाल्लं होतं आणि सकाळी मी काहीच खाल्लेलं नव्हतं आणि खूप उशीर झाला आहे आता 11 साडेअकराच्या पुढे. आणि इतकं काम मला ना पायऱ्या उतरणं चढणं, सम्राट आणि काय माहिती भूक जरा जास्तच लागते. हा पण काहीतरी रुखवतातलाच प्रकार आहे, शंकरपाळीसारखं पण गोल. हे माझ्या दोन्ही मुलांनाही आवडलं आणि ते खात नाहीत म्हणून आता मी खाते. आणि सम्राट इतका रडत होता की आंघोळ घालून मेकअप केला ना तर भूर चल भूर चल, इतकं वारं सुटलंय आणि ऊन पण पडलंय, मी कुठं घेऊन जाणार, माझी तब्येत बरी नव्हती रात्री आणि दगदग खरं ना मला नको वाटतं. आता मी जेवणामध्ये बनवत आहे बघा या ठिकाणी उपीट. तर मला उपीट खरं जास्त आवडतं, म्हणजे माझ्या नाश्त्याचा पदार्थ जर विचारला कुठला तर उपीट आणि इडली मला खूप जास्त आवडते. मी आता काही गडबडीत इडली तर नाही बनवू शकत, त्यामुळे मी आता उपीट बनवते. आणि माझं असंच आहे, आहो असलं ना माझं मग सुकी भाजी, पातळ भाजी, ताट भरून व्यवस्थित जेवण असतं. आणि आहो नसलं ना मग समर्थला काहीतरी चपाती भाजी बनवून देते आणि मग शिल्लक राहिलं तर ठीक, नाही तर मग असं काहीतरी झटपट बनवून आम्ही खातो.
आणि सम्राट या ठिकाणी ना रडत होता, मला काही सुचेच ना, मग त्याला मी उचलून घेतलं आणि सगळं एकदाच फोडणीला टाकलं, कारण सम्राटसोबत आहे, मी एक एक तर नाही टाकू शकणार. त्यामुळं कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची आणि आणखीन काय राहिलं, शेंगदाणे, हे सगळं मी त्यामध्ये टाकलं. तेल गरम झालेलं होतं आणि त्याचा मूड एवढा खराब होता की भूर चल भूर चल. आता त्याला समजायला लागले, तिसरं वर्ष लागलं आहे ना त्याला, तर बाहेर फिरायला खूप आवडतं त्याला. आणि पप्पा नसल्यामुळं आणि तो छोटा, मी कुठं घेऊन फिरायला जाणार, मग मी नाही त्याला जास्त बाहेर काढत. तर त्याला आता फिरायला खूप आवडायला लागलं आहे. त्यानंतर आम्ही पप्पाला व्हिडिओ कॉल लावला, पप्पाला थोडं दाखवलं, तर पप्पा मग मला म्हणत होते त्याला घेऊन जा, काहीतरी चॉकलेट बिस्किट घेऊन दे जा. मग एक दिवस जर मी त्याला घेऊन गेले ना तर तो रोजच मला चल म्हणणार, म्हणून मी नाही गेले. आणि फोडणीमध्ये मी उडदाची डाळ पण टाकले, थोडा आता तो समजला आहे या ठिकाणी, पण चेहऱ्यावर कसं रडू आहेच त्याच्या. आणि इथं आता छान फोडणी तळल्यानंतर मी टाकलेलं आहे पाणी. तर हे पांढरं पण उपीट बनवायला येतं, मी पहिले याची रेसिपी टाकलेली आहे, पण आज मी हळद टाकून, कारण मी सम्राटला विचारलं याच्यात हळद टाकू, म्हणजे कसं थोडंसं कलर हे छान वाटलं ना, पोरं आवडीनं खातात. आणि एक तर त्याचा मूड खराब आहे, मग त्याला नको आणखीन त्याचा मूड खराब करायला, म्हणून मी थोडीशी हळद टाकली. तेलातच टाकायला पाहिजे होती, पण सम्राटसाठी मी वरून टाकली. आणि थोडीशी कसुरी मेथी टाकली. तर कसुरी मेथी ना माझं कोथिंबीरीचं काम करतं, कारण गावाकडं गुरुवारी बाजार असतो आणि मी राहते तिथं रविवारी असतो. रविवारी बाजार आणायला कोण नसतं आणि मी तर जात नाही, कारण 2.5-3 किलोमीटर इथून लांब जावं लागतं. आणि मग दररोज आपण लोकांना तरी कसं सांगणार की आम्हाला एवढं बाजार आणून द्या, मग मला लोकांना काम सांगायला नकोच वाटतं. जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढं माझं ॲडजस्ट असतं. आणि आता इथं छान अशी उकळी येते, तोपर्यंत एका हातानं सगळं साहित्य ठेवून घेतलं मी, जे जे काढलं होतं खाली स्वयंपाकासाठी ते, कारण किचन वाट्यावर घाण मला अजिबात आवडत नाही, कधी तरच माझं हे असतं. त्यानंतर इथं लाडू होता, तो लाडू मी त्याला देते बुंदीचा, तर नाही म्हणतो. मग परत आंबा विचारला तर आंबा पण आदू नको म्हटला. आणि नंतर त्याला ना पिवळा आंबा दिसला, मग परत तो आंबा मागत होता. तर या ठिकाणी मी त्याला आता आंबा चिरून देते. तोपर्यंत म्हटलं तू खाली उतर, मी तुला आंबा चिरून देते. सिटीमध्ये एकटं राहणं, दोन मुलं सांभाळणं, त्याच्यात खूप खरंच आणि काहीतरी आपण आपल्या स्वतःसाठी काहीतरी काम करणं, आवड आहे म्हणून जोपासणं खूप अवघड जातं. मला छोटा होता तेव्हा काय मला जास्त त्याचा म्हणजे हे नव्हतं, पण आता त्याला खूप समजायला लागलं आहे. त्यामुळं त्याला घेऊन सगळं मॅनेज करणं ना मला खूप अवघड चाललं आहे. आणि मग त्याला इथं आंबा चिरून दिला आणि छान असं उकळी आली होती आपल्या फोडणी आदन जे होतं त्याला, तर भाजून घेतलेला रवा आहे बरं का, त्यामध्ये टाकून छान असं शिजवून घ्यायचं. आणि पाणी थोडं जास्त जरी असलं तर रवा जर मोठा असेल तर रव्याचे दोन प्रकार मिळतात आमच्याकडं, एक मक्काचा मिळतो आणि एक गव्हाचा मिळतो. तर हा मक्काचा रवा आहे, मोठा असल्यामुळं ना पाणी जास्त लागतं, लगेच पाणी ते ओढून घेतं आणि मस्त असा एकदम रवा मोकळा मोकळा होतो. झाकून ठेवलं, वाफवून काढते मी, अगदी 2 ते 3 मिनिटात आपलं उपीट तयार होईल.
घे ककडे. 2 ते 3 घास उपीट खाल्लं, थोडंसं दूध पिलं. पिल्यानंतर गाढ असं झोपी गेला आणि वारं इतकं सुटलं आहे आमच्याकडं की विचारू नका. आणि मी आता हळूच दार उघडते बघा. तर हे काय केलं आहे, जेव्हा माझ्या बर्थडे दिवशी सम्राट अडकला होता बाथरूममध्ये, आम्ही बाथरूमचं दार फोडून काढलं, तेव्हापासून सगळ्या घराच्या कड्या आम्ही बांधून टाकल्यात. आणि हे बघा, इतकं वारं आहे बाहेर की विचारू नका. मी आणखीन कपडे धुवायचे आहे, बाहेर वाळायला घालायचे, कारण वाऱ्यामुळं राहतच नाही. खूप खूप हवा आहे आणि उन्हाळ्यासारखं ऊन पडलं आहे. जून महिना, मृग नक्षत्र, पेरण्या हे तर काही वाटतच नाही, इतकं आमच्याकडं वारं आहे. तर तुमच्याकडेही वारं आहे का सांगा तुम्ही? मला तरी वाटते असणारच, कारण भरपूर असं वारं सुटलेलं आहे. आणि मी पण आता कपडे चेंज केले, कारण मला आता कपडे धुवायचे आहेत, तर ड्रेसवरती व्यवस्थित धुता येत नाही आणि ओले पण होतात, त्यामुळे म्हणलं चला गाऊन घालून कपडे धुऊया. आणि परत अजून कपडे चेंज करावेच लागतात. Samarth आलं की त्याला ट्युशनला घेऊन जायचं, परत संध्याकाळचा स्वयंपाक, कोणीतरी येतं, कुठंतरी जातो, काहीतरी असतं, गाऊनवर बरं नाही वाटत. तर असा होता आजचा आपला छोटासा डेली ब्लॉग. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, चुकून जरी दार किंवा खिडकी उघडी राहिली ना, पूर्ण घरात इतकं वारं शिरतं ना, इतकं वारं शिरतं की सगळे म्हणजे शोचे पीस ते आहेत ते सगळे खाली पडतात. आणि आजच ते मी 5 घोड्याची फ्रेम लावली होती काल, तर ते सकाळी खाली पडली वाऱ्यामुळं. हे बघा, हे आपलं पूर्ण घर. तर छोटीशी तुम्हाला टूर पण होईल वाऱ्याच्या निमित्तानं. तर कसं वाटलं माझं छोटंसं घर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर 3 रूमचं घर आहे मला, 1 BHK आहे आणि आम्ही तिघंच राहतो 1 BHKमध्ये. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू. तर चला सगळ्यांना बाय. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असंच डेली ब्लॉग कंटिन्यू आपल्या चॅनलवर येत राहतील दुपारच्या वेळेमध्ये.